लहान मुलांना सर्दी खोकला होतो, ताप येतो, अंगदुखी असते, अशा वेळेला तुम्ही जिऱ्याचा काढा करून त्यांना प्यायला द्या. त्याचा फायदा असं होतो की जिऱ्यासोबत तुम्ही समजा थोडी हळद टाकली, थोडं आलं टाकलं, गूळ टाकला, उकळून तुम्ही त्यांना गाळून प्यायला दिला तर त्यांना ते पेय म्हणून सुद्धा आवडतं. प्लस त्याच्यात असलेल्या गुणांमुळे कफाचं शमन होतं आणि पित्त शमन होतं. पित्त शमन होतं त्यामुळे काय होतं, ज्वर, ज्वर म्हणजे ताप, ताप म्हणजे काय, उष्णतेचं प्रतीक आहे. ताप याचा अर्थ काय, उष्णता शरीरातून बाहेर टाकली जाते. अशा वेळेला जेव्हा तुम्ही जिरं घेताय त्याचा फायदा असा होतो की उष्णता शरीरात कमी होत जाते. त्यामुळे शरीरातनं युरिनच्या वाटे म्हणजे लघवीच्या वाटे जेव्हा उष्णता निघून जाते तेव्हा ताप पण कमी व्हायला मदत होते. जिऱ्याचा काढ्याचा उपयोग कफ शमन होण्यासाठी खूप वापर केला जायचा. आता लहान मुलांना आपण चहा कॉफी देतो, त्याच्याऐवजी आपण जर त्यांना जिऱ्याचा काढा अशा वेळेला दिला तर रोग प्रतिकारशक्तीसुद्धा वाढायला मदत होते, त्याच्याचबरोबर तापाचा प्रमाण पण कमी होत जातो.